नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रसिद्ध अभिनेते सिद्धार्थ रे यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी हिंदी आणि मराठी चित्रपटामध्ये काम केले. त्यापैकी बाजीगर आणि मराठीतील अशी ही बनवाबनवी यासारखे चित्रपट गाजवले आहेत. त्यामुळे सिद्धार्थ रे हे अभिनेते प्रसिद्धीस आले आहेत. सिद्धार्थ रे निर्माते व्ही शांताराम यांचे नातू होते. तसेच बाजीगरमध्ये त्यांनी पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारली होती आणि अशी ही बनवाबनवी या मराठी चित्रपटात त्यांनी शंतनूची भूमिका स्वीकारली आहे. त्यामुळे ते प्रसिद्धीस आले. परंतु काळाने अचानक घाला घातला आणि दुःखद निधन झाले आहे. सिद्धार्थ रे यांच्या पत्नी शांतिप्रिया यांनी त्यांच्या निधनाबद्दल माहिती दिली आहे. त्यांची पत्नी जवळच असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांना अपयश आले आणि उपचारादरम्यान त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून सिद्धार्थ रे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.